नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही आलो आहे सड्यावर, म्हणजे Ranbhaji बघण्यासाठी. आता टाकळा तसंच फोडशी वगैरेची भाजी भेटते सड्यावर, तर आम्ही त्यासाठी आलो आहे आज. तर बघतो आता कोणत्या कोणत्या प्रकारची भाजी भेटतो. माझ्यासोबत मम्मीने आहेत, ते पुढे गेले तिकडं. आणि इथे एक आपल्याला <clears throat> काकडीसारखं वेल असतो ना, ते छोट्या छोट्या काकड्या लागतात, काय बोलतात ते माहीत नाही. ते इथं दिसलं आहे, दाखवतो तुम्हाला पण. हा बघा तो वेल, त्याच्यावर आहेत छोटे छोटे काकड्या धरलेत, नाही वाटतं ते एक हे दिसते, खाल्लं जातं मित्रांनो. इथं फुलतायत अजून काय काय, इथं आहेत काय काय छोटे छोटे आहेत अजून. काकड्यासारखंच लागतं सेम, आपण गावठी काकडे असते ना त्याच्यासारखंच लागतं, छोटे छोटे असतात असे. तर हे इकडं समोर तला आहे, छोटंसंच आहे तलं, पोहाय बिवायला चांगलं आहे थोडंफार. छोटं तला. अजून एक तिकडं समोर एक मोठा आहे त्या साईडला, ते देवतला म्हणतात आमच्या इकडं. दाखवतो तुम्हाला तिथपर्यंत आम्ही गेलो तर ते पण दाखवतो देवतला. इथं आमच्या इकडच्याच एकांच्या बकऱ्या चरतायत, बकऱ्या वगैरे आणल्यात त्यांनी चरवायला वरती सड्यावर. इकडं मावशी वगैरे आहेत, भाजी काढतायत समोर. इथं थोडीफार दिसते टाकळ्याची भाजी, काढून घेत आहेत मावशी वगैरेनी. हे फुलेली कशान गे, हे फुलेले कशा जुनावलेली आहे होय ना,
वरलीच काढताय, वरलीच कोण.
काढून घेत आहेत लोक, थोडी थोडी वरची वरची कोवली कोवली काढून घेत आहेत. टाकळ्याची भाजी ही. मम्मी आणि मावशी तिकडं भाजी वगैरे काढतायत. आता मी इकडं उद्योग चालू केला आहे दगडी उलटायचा. दगडी उलटून खेकडे भेटतात का बघूया. तर आता दोन चार दगडी उलटले आहेत, आता हे बघूया हाय काय काय. हा हाय हाय, इथं छोटंसं आहे, अरे गावात छोटंसं गावलं आहे. हो, एक किलोचा खेकडा भेटलाय, एक किलोचा. केवढा बघाय, लई छोटा आहे.
असे दगड असतात ना सड्यावर, त्याच्यातून पाणी वाहतं, म्हणजे सड्यावरून छोटे छोटे होडे असतात ना, त्याच्यातले दगड उलटून बघायचे तर असे खेकडे भेटतात, मोठे पण भेटतात. मला छोटा भेटला आता, मोठे वगैरे पण भेटतात. तर बघूया अजून कुठं भेटतात काय पुढं. इकडं पण दगडी आहेत मोठ्या मोठ्या समोर तिकडं. बघू आता भेटतात काय खेकडे अजून तिकडं. तिकडं मम्मीने पुढे गेले, तिकडं भाजी शोधतायत दुसरी कोणती तरी. समोर दाखवते का तुम्हाला. इथे एक समोर एक फुलं आहेत ना, फुलांचा कचरा केला या फुलांचा गजरा केला असं कार्यक्रम वगैरे असला घातला जातो. सड्यावरच दिसणार फक्त ही फुलं, बाकी तुम्हाला कुठं दिसणार नाही. बघा मस्त छान असे फुलं दिसतात, ती व्हाईट कलरची असतात ती बघा, सड्यावरच दिसणार. असे एकाच ठिकाणी बरेच भेटतील असे, एक दोन गजरे होतील असे एकाच ठिकाणी भेटतात फुलंही. मस्त छान पैकी वाटतात. सड्याशिवाय बाकी कुठे भेटणारच नाही. तर पुढे जातो मी पण, ते गेले तिकडं. तर आता आपल्याला काकवीची पण भाजी भेटली. हे बघा काकवीची भाजी आहे, बरीच आहे इकडे बघा समोर इकडं आहे अशी. इकडे मम्मी पण काढते. कुठं दाखव, इकडं पण आहे बोलते. कुठं आहे ही? ही ही बघ किती आहे ती बघ इकडं बघ, हे बघा बरीच आहे, काढायला तेवढी कमी आहे. कुठली ती भाजी? काकवीची, काकवीची भाजी. अगे विसराय होतं की मी पहिल्यांदाच बघितली काकवीची. दाखवतो किती काढलेस. धर ही पण घे, एक काढले मी, दाखव. बघा मित्रांनो काकवीची भाजी आहे, जून झाले काय थोडी. तिकडे मग मावशीन पण काढले तिकडे थोडीफार, समोर आहे इकडे काढते ती. मम्मीन पण काढली काकवीची भाजी. अजून रानटे आलो बघायचं आहे कुठे भेटतं काय. मस्त निसर्ग वाटतंय, मस्त हिरवगार सर्वीकडे. सड्यावर सड्यावर आल्यावर हीच मजा सर्व निसर्ग बघण्याची. मस्त हिरवगार वाटतं सगळीकडं. पाऊस पण उठलाय तिकडं बघा समोर पाऊस लागतोय वाटतं. इकडं काकवीची भाजी पण बरीच आहे, काढून घेऊन जातोय आम्ही सगळ्या. थोडीफार आमच्यापुरती घेऊन जातोय काढून, तर मम्मी काढते. कोली कोली काढायची, कोली कोली शोधून काढायची, जून झालेली चांगली नाही लागत.
इकडे हे बघा. मस्त वाटतं झाड, भारी वाटतात. गवत पण तसंच दिसतं, पण त्यातून शोधून काढावं लागते. हे बघा, तुटले ते, वाट लागली त्याची पूर्ण. आता आम्ही आमच्या गावातल्या मोठ्या तल्याजवळ पोचलोय. समोर इकडे तलावरती प्रचंड मोठं आहे. खोल पाणी, खोल पाणी गेला तर वरती कोणी येणार पण नाही परत. ज्याने पोहता येतो त्याने जावं. मोठं आहे प्रचंड तलाव.
पुढे नको जाऊ.
होय, कमी झालंय की पाणी नाही वाहतं ना पूर्ण भरून.
पुढे नको जाऊ, पाय घसरतो.
इकडं बघा, हे बघा, लय मोठं पाणी.
उलट झालं ताई इथं.
खाली तिकडं समोर जायचं आता आपल्याला आडाजवळ. आड पण दाखवतो, पाच पांडवांनी पाडलेला आहे तो. खाली इकडं समोर आहे, समोर. तर आता आम्ही आलोय आडाजवळ. आता आड दाखवतो तुम्हाला. हाय हाय वाट आहे इकडून. चप्पल वगैरे बाहेर काढून जायच्या, चप्पल काढून जायच्या बाहेर. देवाचं ठिकाण आहे. समोर जायचं. हा पाच पांडवांनी पाडलेला आहे. असं बऱ्याच ठिकाणी असं काही ना काही मंदिरं वगैरे परत आड वगैरे असे बांधलेत एका रात्रीत. त्यापैकी हा एक आमच्या गावात आहे. आता भरला आहे तो पूर्ण. हे बघा, पूर्ण भरला आहे. प्यायचं पाणी आहे. इथून प <clears throat> उन्हाळ्याचं इकडे खाली जाऊ शकतो पूर्ण. तिथं समोर एक ओपन आहे एरिया. आता तिथं वरती झाडं वगैरे झालेत. समोर एरिया ओपन आहे तिथं पूर्ण. दिसतं काय बघतो. चप्पल काढ घे. इथं इथं समोर इथं ओपन आहे असं एरिया, वरतून म्हणजे दिसतं विहिरीसारखंच आहे. आणि इकडून उन्हाळ्यात जाऊ शकतो. हे बघा, इकडून जाऊ शकतो आतमध्ये. आता पाणी भरलंय, वाहतो ना घ्या, पूर्ण भरून वाहतो. कुठून जातं पाणी? पाणी कुठून जातं वाहून?
उतरून जातात ते.
ठीक आहे,
पुढून तुझा बत्तीस पायपे नाही याला बत्तीस.
नाही हे बघा बत्तीस. होय, खाली आतमध्ये किती उंच आहे. पाच पांडवाने पाडलेलं आहे. अजून कुठं आपल्या गावात काय केलं नाही तर?
मंदिर. सोमेश्वर मंदिर.
सोमेश्वर मंदिर आहे एक बांधलेलं, एका रात्रीच सर्व बांधणी मंदिर आणि आड वगैरे. माहीत असेल तुम्हाला पण थोडंफार त्यातलं.
गाण्यावरून.
गाण्यावरून नाही, रामायणात असतं ना, सांगतात ना. चलो हे बघा, इथून समोर असं ओपन आहे बघा, विहिरीसारखंच. आणि त्या साईडून समोरून तिकडून पायटण आहेत. आता वरती रान वगैरे वाढले त्याच्यामुळे दिसत नाही. इथून ओपन आहे बघा, पूर्ण विहिरीसारखं खोल आहे. तिकडून पायटण आहे जाण्यासाठी. आता आपण इकडं समोर जायचं आहे. इकडं फुल <coughs> फुलं वगैरे काढायची आहेत थोडीशी, म्हणजे मावशीने फुलं काढतायत गजरासाठी. मग अशी दाखवली ना तीच, आता परत काढतायत ते लोक. त्यांनी अगोदर काढला नाही ना, आता काढताय. थोडं पाणी मस्त वाटतं जरा व्ह्यू. पांढरे पांढरे फुलं हिरवे घालात, <clears throat> पांढरे पांढरे फुलं मस्त वाटतात जरा. गजरा विणायला थोडीफार ते लोक काढून घेत आहेत. मम्मी मावशी पण काढून घेते, घरात नाही गजरा विणायला. बघा बरीच आहेत, बरीच अशी समोर पण आहेत तिकडे पण,
भाजी मला पिशवीत भाजीच नाही आहे अजून. हो, माझ्या हा माझ्या पण काय मग कधी भाजी काढणार आहे?
बघायला तेवढे कमी आहेत. बघा इकडं तर इथं थरभऱ्याची भाजी आहे बघा मित्रांनो, थरभऱ्याची. ती पण आज आपण घेऊन जाणार आहे भाजी करायला. ही बघा अशी असते थरभऱ्याची भाजी. थोडीफार इकडे काढलेली आहे, हे बघा साफ करून घ्यायची ती चांगली. थोडीफार काढून घेतली. थरभरा बोलतात त्याला, थरभरा. सड्यावर आलात ना मित्रांनो तर अशा बऱ्याच रानभाज्या भेटतील खायला. परत घरी घेऊन जाऊ शकतो आपण. अशा बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या भाजीपाल्या भेटतात वरती सड्यावर. तर आता आम्ही चाललोय खाली समोर तिकडं, आमच्या घ घर आहेत ना आमचे तिकडं, त्या साईडला चाललेलं आहे. तिकडं बघू रानटी आलो आता फक्त राहिलंय बघायचं कुठं भेटते काय, ते घेऊन जाणार मग घरी जाणार. तर मित्रांनो आता जोरदार पाऊस आलाय आणि आम्हाला रानटी आलू पण भेटलंय बघा. मध्ये मध्ये कुठे कुठं आहे ते काढून घेते मम्मीने, तिकडे मावशी काढते समोर. मध्ये मध्ये आहे कुठे कुठं, इकडे खाली पण आहे बघा, काढून घेतोय आम्ही आता ते. मी दाखव जरा, हे बघा व्हाईट दांड्यात असतं ते जरा, व्हाईट दांड्यात असते बघा, असं व्हाईट दांड्याचं. काय काय लाल असतात दांड्याचे, आता हे व्हाईट वाला आहे रानटी आलू. हो धर, एवढंच काढतेस तेव्हा तिथं समोर आहे तर काढ, तर काय
हो का?
हो इकडं पण आहे बघ, मध्ये मध्ये असं असतं कुठंतरी. काही काही ठिकाणी जास्त पण भेटतात, म्हणजे असे भरपूर असतात. मध्ये मध्ये आहे कुठं कुठं. खायला मस्त लागते, पण फणसाच्या बिया टाकायच्या त्याच्यामध्ये तर अजून मस्त लागतं. काढतायत ते इकडे, शोधून शोधून काढतायत चांगलं चांगलं. इकडं खाली पण आहे, खाली इकडे समोर पण आहे, समोर समोर एकदम तिकडं. पाऊस आलाय तर आवाज कमी जात असेल थोडाफार. हे बघा मित्रांनो, तुम्हाला बोललेलो ना मगाशी की एक पांढऱ्या दांड्याचा आलू असतो आणि एक लाल दांड्याचा असतं. तर इथं लाल दांड्याचा आहे. हे बघा, हे लाल दांड्याचं आहे सगळं आलू. एक काढून दाखवतो. हे बघा, ह्याचा दांडा लाल आहे आणि खाजेरे असतं. हे पण खातात वाटतं, पण हे खाज असते ह्याच्या दांड्याला, सोलून खावं लागते. असे दोन प्रकारचे आलू असतात. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपवतो आणि आता नवीन व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. तोपर्यंत बाय बाय.